जवळपास सर्वच पिकांमध्ये येणारी आणि सर्वच पिकांना प्रादुर्भाव करणारी ही बहुभक्षी कीड अत्यंत धोकादायक अशी कीड आहे आणि ज्याला हुमणी या नावाने ओळखलं जातं. याच्या व्यवस्थापनासाठी शेतकरी बांधवांना या किडीची ओळख आणि हिचा जीवनक्रम जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचाच प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ही हुमणी जी कीड आहे ही हलकी जमीन व मध्यम ते कमी पाऊस असणाऱ्या क्षेत्रामध्ये जास्त प्रमाणात आढळून येते. एकदा प्रादुर्भाव झाल्यास नियंत्रणास फार अवघड अशी ही कीड आहे आणि नियंत्रणासाठी किडीची ओळख आणि त्याचबरोबर सर्व शेतकऱ्यांनी मिळून एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब केला तर या की किडीच्या प्रादुर्भावावर आपल्याला नियंत्रण करता येते. हुमणी ओळखण्यास अत्यंत सोपी आहे. तुम्हाला फोटो दिसत आहे त्याप्रमाणे या किडीची पूर्ण वाढलेली अळी ही पांढऱ्या रंगाची व तीन ते पाच सेंटीमीटर लांबीची असते व तोंड हे लालसर असते. जेव्हा ती जमिनीत विश्रांती अवस्थेत असते तेव्हा इंग्रजी अक्षर सी सारखी दिसते. किडीची मादी साधारणतः वीस ते पंचवीस अंडे घालते. अळीची पूर्ण वाढ ही सहा ते आठ महिन्यांमध्ये होते आणि या किडीची एका वर्षामध्ये एकच पिढी तयार होते. त्यामुळं ही अळी जर असेल तर ती आपल्या शेतामध्ये अत्यंत धोकादायक असू शकते. परंतु या अळीसोबतच या किडीच्या प्रौढाची ओळख असणे, प्रौढ भुंगेऱ्याची ओळख असणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की या किडीच्या व्यवस्थापनामध्ये अळीपेक्षा प्रौढांचं व्यवस्थापन करणं सोपं जातं आणि प्रौढांचं व्यवस्थापन केल्यामुळे हुमणी अळीचा प्रादुर्भाव देखील कमी करण्यास आपल्याला मदत होते. तर जसं आपल्याला या चित्रामध्ये दिसतंय की प्रौढ हे तपकिरी ते राखाडी रंगाचे असतात आणि हे प्रकाशाला आकर्षित होणारे असतात. त्यामुळं रात्री आपल्याला बऱ्याच ठिकाणी हे प्रौढ दिसतात. हे प्रौढ रात्रभर खाद्य वनस्पती जसे की लिंब, बोर व इतर जे काही आपल्या शेतातले खाद्य वनस्पती आहेत त्यावर रात्रभर असतात आणि नर व मादीचे मिलन रात्री याच झाडावर होते आणि नंतर सकाळी या किडीची मादी ही आपल्या ओलसर जमिनीमध्ये येऊन अंडे घालते आणि रात्रभर त्या खाद्यपीक वनस्पतीवर असल्यामुळे आपल्याला खाद्यपिकांचं जरी फवारणी केली किंवा तिथं जाऊन आपण झाड हलवून जर ते प्रौढ भुंगेरे गोळा करून नष्ट केले तरीसुद्धा आपल्याला फायद्याचं ठरू शकतं.
याचा नुकसानीचा प्रकार कसा आहे तर सगळ्यांना माहीत आहे की ही जी अळी आहे पिकांची मुळे कुरतडून खाते, त्यामुळं झाडे पिवळी पडून नंतर वाळून जातात आणि झाडे कमकुवत बनतात. म्हणजे आपण जर हातानं त्याला उपटण्याचा प्रयत्न केला तर तात्काळ उपटतात. सोबतच फळपिकांमध्ये असेल तर कोलमडून पडतात. आणि विशेष म्हणजे प्रादुर्भाव ओळखण्याचं एक सोपा याच्यामध्ये लक्षण आहे, ते आहे की एकाच रेषेमध्ये प्रादुर्भाव दिसत असेल, म्हणजे एकाच रेषेमध्ये जर आपल्याला झाडे पिवळे पडून नंतर मरताना दिसत असतील, वाळून जाताना दिसत असतील तर त्यावेळी शक्यतो या किडीचा प्रादुर्भाव झालेला असतो. आता याचं नियंत्रण कसं करायचं, जसं मी आपल्याला मगाशी सांगितलं की सामुदायिकरित्या एकात्मिक व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब यामध्ये करावा लागेल. आणि नांगरणी करताना जमिनीबाहेर आलेले प्रौढ भुंगेरे हाताने वेचून नष्ट करावे लागतील. खाद्यपिकांवर रात्रीच्या वेळी फवारणी करणे किंवा सकाळी फवारणी करणे, जेणेकरून प्रौढ त्यावर बसणार नाहीत. आणि आपण जर जे प्रौढ आहेत, प्रौढ ज्या खाद्यपिकावर बसलेले आहेत त्या झाडावर जरी फवारणी घेतली आपण किंवा झाड हलवून जर प्रौढ गोळा केले तरीसुद्धा त्याला आपण नष्ट करू शकतो. यासोबतच म प्रकाश सापळे किंवा पेट्रोमॅक्सचा वापर करून देखील आपण हे जे प्रौढ भुंगेरे आहेत ते जमा करू शकतो. यासाठी तुम्हाला काय करायचं, प्रकाश सापळा किंवा साधा बल्ब लावून त्याखाली टोपल्यामध्ये एक कुठलंही कीटकनाशक टाकून पाणी जरी आपण टाकून ठेवलं तरी त्या प्रकाशाला आकर्षित होऊन भुंगेरे जे आहेत ते त्याच्यामध्ये पडतात आणि आपण त्याला नष्ट करू शकतो. हे सापळे साधारणतः संध्याकाळी साडेसात ते साडेआठ या कालावधीमध्ये आपण लावले पाहिजेत. यासोबतच जसं मी आपल्याला म्हटलं, खाद्य वनस्पती ज्याच्यामध्ये बाबूळ असेल, कडुनिंब असेल यांच्या फांद्या शेतामध्ये ठिकठिकाणी ठेवाव्यात. त्यामुळं काय होतं, भुंगेरे फांद्यावरील पाने खाण्यामुळे ते मरून जातात. आणि कीटकनाशकाची फवारणी करून ते पाने ठेवायचे, जेणेकरून पानं खाल्ल्यामुळे ते पिके, ते जे प्रौढ भुंगरे आहेत ते मरतात. सोबतच शेतामध्ये शक्य असल्यास आपण वाहते पाणी देणं आवश्यक आहे. त्यामुळे जमिनीतील अळ्या ज्या आहेत त्या काही प्रमाणामध्ये नष्ट होतात आणि शेतातील तणांचा बंदोबस्त करणे अत्यंत आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या नि किडीच्या नियंत्रणासाठी मेटारायझियम ॲनिसोप्ली या उपयुक्त बुरशीचा दहा किलो प्रति हेक्टर या प्रमाणात जमिनीतून वापर करावा. ही बुरशी हुमणीच्या अळ्यांना रोगग्रस्त करते आणि त्यामुळं अळ्यांचा बंदोबस्त होतो.
सर्वच उपाययोजनामध्ये सर्वात प्रभावी हे उपाययोजना आहे. त्यामुळं मेटारायझियमचा वापर आपण शेतकरी बांधवांनी करावा. सोबतच हुमणीच्या अळीला रोगग्रस्त करणाऱ्या सूत्रकृमींचा म्हणजे जैविकचा, आपण निमॅटोडचा या सर्व बाबींचा वापर करावा, जेणेकरून आपल्याला वेळेत या हुमणीचं नियंत्रण करता येईल. परंतु सर्व शेतकऱ्यांनी सामुदायिकरित्या या सर्व एकात्मिक व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करून या हुमणी या किडीचं नियंत्रण आणि व्यवस्थापन करावं. धन्यवाद.